रामकृष्ण हरी. मी विठ्ठल काळोखे, देहूचा माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. कॅडबरी कंपनीत कामाला होता, आता रिटायरमेंट झालेलो आहे. आपण आत्ता सध्या भंडारा डोंगरावर आहे, पण बऱ्याचशा वेळेला महाराष्ट्रातून जो भाविक, मराठी बोलणारा मराठी भाविक हा देहूला दर्शन झाल्यानंतर बरेचसे लोक इथं दर्शनाला येतात, परंतु इथं आल्यानंतर किंवा देहूला आल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची प्राथमिक माहिती नसती. या भंडारा डोंगरावर सुद्धा आज दीडशे कोटीच्या मंदिराचं काम चालू आहे. आपण मागं बघत असाल, जवळजवळ पन्नास टक्के काम झालेलं आहे. उर्वरित काम दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचं टार्गेट ट्रस्टचं आहे. आपणाला विनंती ह्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून की आपण ह्या मंदिराच्या बांधकामासाठी सढळ हाताने थोडी मदत करा. हा यज्ञ एकट्याचा नाही आहे, आपल्याला पुढच्या पिढ्या जर चांगल्या घडवायच्या असेल तर मंदिरंसुद्धा महत्त्वाची आहेत. ह्या डोंगराचं महत्त्व असं आहे की जगद्गुरू संत तुकाराम महाराज देहूमधून पायी इथं येऊन, कारण का पूर्वी जंगल होतं इथं, इथं बसून साधना करायचे. साधना करता करता महाराजांना जे काय अभंग सुचले, शब्दांची जी रचना झाली ती ह्या पवित्र जागेवर झालेली आहे. त्यामुळे ह्या स्थानाला एक वेगळं महत्त्व आहे. दुसरी एक अशी आख्यायिका सांगितली जाते, छत्रपती शिवाजी महाराज हे शिवनेरीवर किल्ल्या किल्ल्यावर जात असताना ते थोडेसे इथं थांबले होते. इथं थांबल्यानंतर तुकाराम महाराजांची आणि शिवाजी महाराजांची भेट इथं झाली असं बोललं जातं. तिसरी गोष्ट, आईसाहेबांना जो काटा मोडला, आईसाहेबांच्या पायातला काटा पांडुरंगाने गुराख्याच्या वेशात येऊन काढला, तोही प्रसंग ह्या परिसरात घडलेला आहे. त्यामुळं या स्थानाला एक वेगळं महत्त्व आहे. आणि मग हे आपली तर महाराष्ट्रातली लोकं येताच येतात, परराज्यातली भारतातली येतात, पण परदेशी लोकंसुद्धा इथं हे हा सोहळा पाहण्यासाठी येतात. त्यावेळेस त्यांना आपली इथली प्राथमिक माहिती व्हावी म्हणून मी रोज थोडे शब्द पाठ करत करत दोन ते अडीच मिनटं इंग्रजी बोलतोय, ते आपल्यासाठी मी बोलतोय, ते ऐका एवढी विनंती. तुम्ही सगळेजण गाथा मंदिरात मला भेटलेला आहात, तिथं मी बोलतोय, इमेजिंग तिथलं करा. Sir, I am telling you about of Sant Tukaram. His full name is Tukaram Bolhoba More. He had two brothers, one was Kanhoba, second was Savji. He had two wives, one was Rukmini, second was Jijabai. Babaji Chaitanya was teacher of Sant Tukarama. His mother's name is Kankai. Sir, this is a native place Sant Tukarama and his home, one kilometer away from this point. There are important spots in Dehu and temple. One, Vitthal Rukmai Murti. Who is Vitthal? God Vitthal is incarnation of Lord Mahavishnu. Second, Shila Mandir. Third, Gatha in books of Abhangas written by Tukarama is also there. Tukarama spread divine message to common people. In Tukarama's Gatha sonnet, same philosophy of Aristotle and Plato. Gatha is a secret books of Abhangas, devotional poem composed by Saint Tukarama. Sir, Tukarama birthplace only hundred meters away from this point. Tukarama lived the period from sixteen oh eight to sixteen forty-nine. If you like to visit the March Palki ceremony of Sant Tukaram Maharaj from Dehu to Pandharpur started by his son Narayan Maharaj in the year sixteen eighty-five. This is the Indrayani River. The Gatha drop in water Indrayani River, hundred meters away, called as Anandoho. After fourteen days, Sant Tukarama's Gatha was found floating in the Indrayani River. Sir, this mandir is known as Gatha Mandir. Gatha Mandir has been newly built by Tukarama's devotees. His abhangas are displayed on marble stone. That is a residential complex from Tukarama's devotees. See there, Bhandara Hill is seven kilometers away from this point. Saint Tukarama has done meditation on Bhandara Hill. Bhamchandra Hill nine kilometers away from this point. Goradeshwar Hill seven kilometers away from this point. Saint Tukarama used to call Vitthal, Vitthal daily because of the regard will the meet him. God Vitthal, God Vitthal met him at Bhamchandra. Tukarama told us to live happily. Tukarama went to Vaikuntha immortal as per divine order. God bless you. Thank you. आत्ता मी तुम्हाला जी इंग्रजीतून माहिती सांगितली त्यावेळेस बरेचसे परदेशी आपल्या महाराष्ट्रात येतात आणि ही माहिती सांगत असताना की जी इंग्रजी जे मी शिकलो ते रोज एक दोन वाक्य पाठ करत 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 आज कमीत कमी तीन मिनटं मी बोलतो आहे. आणि ही माहिती सांगितल्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांना कळतंच कळतं, पण परदेशी लोकांनासुद्धा आपल्या संतांबद्दल महती कळती आणि संपूर्ण जगामध्ये ही माहिती जाते. आपला जर महाराष्ट्र तर बघितला तर सर गडकिल्ले भरपूर आहेत, तीर्थक्षेत्र भरपूर आहेत. तर मी स्थानिक लोकांना अगदी मनापासून विनंती करेल की आपली ही संस्कृती किंवा ही तीर्थक्षेत्राची महती लोकांपर्यंत जाण्या जाण्यासाठी प्रत्येक तीर्थक्षेत्रात त्या स्थानिक लोकांनी थोडंसं जर आपण प्रयत्न केला तर त्या प्रयत्नाला निश्चित यश मिळणार आहे. तर आपणाला विनंती, आपण जरा तीर्थक्षेत्राची ज्या ज्या ठिकाणी आपण आहात त्या ठिकाणची माहिती येणाऱ्या भाविकांना किंवा पर्यटकांना जर दिली किंवा परदेशी पर्यटकांना दिली तरी हा संदेश आपल्या देशात तर काय पण परदेशातही जाईल आणि अनेक रोजगार याच्यातून उपलब्ध होतील. मी एक सोशल काम करतो, माझा भाग सोडून द्या, पण अनेक लोकांना याच्यातून एक उत्पन्नाचं साधन होईल. मी सर्व तरुणांना किंवा ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे तिथल्या सर्व नागरिकांना मी प्रामाणिकपणे विनंती करेल की आपण याचा पाठपुरावा करा आणि आपली संस्कृती, आपले गडकिल्ले, तीर्थक्षेत्र यांची माहिती जगापर्यंत पोहोचवा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास सतरा अडतीस. रामकृष्ण हरी.